Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एकाच कुटुंबातील 7 जणांचे मृतदेह भीमा नदीत आढळले. मुलगी पळून गेली, समाजात बदनामी झाली म्हणून संपविले जीवन. पुणे जिल्ह्यात दौंड तालुक्यातील पारगाव हद्दीत भीमा नदीपात्रात एकाच कुटुंबातील 7 जणांचे मृतदेह आढळून आले आहेत. 18 जानेवारी एका महिलेचा मृतदेह आढळला. त्यानंतर 20 जानेवारीला एका पुरुषाचा, 21 जानेवारी रोजी पुन्हा एका महिलेचा मृतदेह, तर 22 जानेवारीला पुन्हा एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला आहे. दरम्यान पारगाव हद्दीत भीमा नदीत वरील 4 मृतदेह आढळून आले. त्यांच्या आसपासच आज 24 जानेवारीला पुन्हा 3 लहान मुलांचे मृतदेह आढळून आले. यामध्ये आजोबापासून नातवंडांचा समावेश आहे. सासू सासरे, जावई, मुलगी आणि 3 नातवंडे अशा 7 जणांनी एकत्रित नदीपात्रात उडी घेऊन जीवन संपवले. अंगावर शहारे आणणाऱ्या या घटनेने तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. हे कुटुंबीय मूळचे बीड आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील असून ते मजुरीसाठी नगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्यातील निघोज येथे आले होते. मोहन उत्तम पवार वय 45, त्यांची पत्नी संगीता उर्फ शहाबाई मोहन पवार वय 40, दोघेही राहणार खामगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. तर श्याम पंडित फुलवरे वय 28, जावई राणी श्याम फुलवरे वय 24, मुलगी रितेश उर्फ भैया श्याम फुलवरे वय 7 वर्ष, छोटू श्याम फुलवरे वय 5 वर्ष, कृष्णा श्याम फुलवरे वय 3 वर्ष व सर्व राहणार हातोला, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद अशी मृतदेह सापडलेल्या व्यक्तींची नावे आहेत. पवार पती पत्नी हे बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील खामगाव येथील मूळचे आहेत. त्यांचे जावई श्याम फुलवरे व त्यांचे कुटुंबीय हे उस्मानाबाद जिल्ह्यातील आहेत. ते मजुरीसाठी निघोज येथे आले होते. या सर्वांचे मृतदेह पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्याच्या पारगाव हद्दीतील भीमा नदी पात्रात आढळून आले आहेत. या ठिकाणापासून नगर जिल्ह्याची हद्द जवळ आहे. पोलिसांच्या माहितीनुसार पवार आणि फुलवरे कुटुंबीय हे वर्षभरापूर्वी निघोजमध्ये कामासाठी आले होते. हे सर्वजण निघोजमध्ये राहत होते. मात्र पारगाव हद्दीतील भीमा नदी पात्रात मृतदेह आढळून आले. एका महिलेच्या मृतदेहाजवळ मोबाईल आढळून आला. त्यावर संपर्क साधून नातेवाईकांचा शोध घेण्यात आला. नातेवाईकांना दाखवून सर्व मृतदेहाची ओळख पटविण्यात आली आहे. या सर्व मृतदेहांचे पोस्टमॉर्टम यवत ग्रामीण रुग्णालय आणि पुण्यातील ससून रुग्णालयात करण्यात आले असून या घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मुलगी पळून गेली, समाजात आपली बदनामी झाली, हेच कारण या निमित्ताने समोर आले आहे. Vishwa 24 News करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.